मी प्रथमतः आदरणीय पक्षाचे नेते आदरणीय पवारसाहेब, पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांना धन्यवाद देतो की त्यांनी जो माझ्या विश्वास टाकला आणि विश्वास टाकून मला नगर दक्षिण लोकसभा निवडणूक लढवण्याची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. त्याबद्दल राष्ट्रवादी congress पार्टी आदरणीय पवारसाहेब असू, आदरणीय जयंत पाटील साहेब असू, आदरणीय ताई असू, या सर्व नेते मंडळींना धन्यवाद देतो आणि त्यांच्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही या निमित्ताने सांगतो.
काय काय मुद्दे असणार आहेत दक्षिण लोकसभा मतदारसंघातून?
सगळ्यात महत्त्वाचं, निवडणूक लढवण्यामागं एक दोन प्रकारचे कारणं असतात. एक कारण असं असतं बऱ्याच जणांचं, तो वर्ग मला बऱ्यापैकी पाहायला मिळतो. एक आपल्या फक्त प्रतिष्ठेसाठी, आपल्या अस्तित्वासाठी निवडणूक लढवणारा एक वर्ग आपण पाहायला मिळतो. पण मी ज्या घटकातून निवडणूक लढवण्याचा लढवतो आणि ज्या वर्गासाठी निवडणूक लढवणार आहे तो म्हणजे माझा शेतकरी सुखी समाधानी कसा होईल, या मतदारसंघातील अनेक प्रश्न प्रलंबित आहे, ते प्रश्न कसे सुटतील. पाण्याचे प्रश्न या मतदारसंघामध्ये भयानक परिस्थिती, पाण्याचे असू, बेरोजगारीचा प्रश्न असू, शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव नाही. आज तुम्ही पाहिलं असेल कांदा दरवाढीच्या बाबत म्हणजे किती भयानक परिस्थिती. म्हणजे आज शेतीमालाच्या त्या खतं बियाण्याचा विचार केला तर आज मुद्दल भावात सुद्धा राहत नाही, शेतकऱ्यांचा तोटा होतो. दुधाच्या बाबतीत तर 10 वर्षापूर्वीचे दुधाचे दर आणि आजचे दर म्हणजे ह्या सगळे मुद्दे घेऊन मी लोकसभेमध्ये मला संधी तर लोकं देणारच आहे, मला एक विश्वास आहे. पण मी माझ्या पुढील 5 वर्षामध्ये या जनतेसाठी पूर्णपणे या पदाचा वापर करण्याचा प्रयत्न करेन.